अहिल्यानगरच्या चोंडीमध्ये आज मंत्रिमंडळाची बैठक. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागात मंत्रिमंडळाची बैठक होणार. दुपारी साडेबारा वाजता बैठकीला होणार सुरुवात. अहिल्यानगरमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीची जय्यत तयारी. बैठकीसाठी दोनशे पासष्ट फूट लांब आणि एकशे बत्तीस फूट रुंद मंडपाची उभारणी. नियोजनासाठी तब्बल सतरा समित्यांची नियुक्ती. एस टी कामगारांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यांवरून त्रेपन्न टक्क्यांवर आणला जाणार. एस टी कामगार संघटनेच्या अधिवेशनात प्रताप सरनाईक यांची मोठी घोषणा. महिला एस टी कर्मचाऱ्यांच्या कामाची वेळ आता रात्री आठच्या आधी संपणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची घोषणा. महिलांवरील वाढते अत्याचार लक्षात घेत हे पाऊल उचलल्याचं सरनाईकांचं वक्तव्य. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेणार. पुढच्या दोन ते तीन दिवसात भेट होण्याची शक्यता. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर उदय सामंत भेटीला जाणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री असताना विकास कामांसाठी कोणताही भेदभाव न करता निधी दिला. कोल्हापूरसाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. कोल्हापूरमध्ये एकनाथ शिंदेंची भेट न घेताच संभाजी भिडेंना परतावं लागलं. सुरक्षिततेच्या कारणास्तव मेटल डिटेक्टर बाहेर भिडेंनी शिंदेंची वाट पाहिली, मात्र भेट झाली नसल्याची माहिती समोर. बारामती ते नीरा रोड येथील विकास कामांची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पाहणी. संबंधित अधिकाऱ्यांकडून कामाचा आढावा घेतला. बीएसएफकडून एका पाकिस्तानी घुसखोराला अटक. घुसखोर गुजरावालातील असून त्याच्याकडे काही पैसे आणि एक आयडी कार्ड मिळालं. बीएसएफ आणि पोलिसांकडून त्याची कसून चौकशी. इराणने भारत पाकिस्तानला संयम राखण्याचं आवाहन केलं. इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या पाकिस्तान दौऱ्यात संयमाचा सल्ला. स्थिती आणखी बिघडू देऊ नका, इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचं आवाहन.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट.